नगर परिषद निवडणुकांच्या प्रचाराचा समारोप होणार असून अहिल्यानगरच्या जामखेडच्या प्रचाराच्या सांगता सभेसाठी राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis दुपारी 1:30 वाजता उपस्थित राहतील. जामखेड नगर परिषदेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी Devendra Fadnavis यांची उपस्थिती पाहायला मिळणार आहे. सभेची तयारी आता पूर्ण झालेली आहे आणि या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसाद शिंदे यांनी.
नगर परिषद निवडणुकांचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि प्रत्येक नगर परिषदेमध्ये मोठमोठ्या नेत्यांच्या देखील जाहीर सभा झालेल्या आहेत. आज अहिल्यानगरच्या जामखेडमध्ये भाजपच्या उमेदवारांसाठी राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची जाहीर सभा होणार आहे. दुपारी 1:30 वाजता मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सभेला हजर राहणार आहेत आणि जामखेडकरांना संबोधित करणार आहेत. सध्या सभेची तयारी अंतिम टप्प्यात आली असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अहिल्यानगरच्या बॉम्ब शोधक पथकाकडून देखील सभेच्या ठिकाणी तपासणी करण्यात आलेली आहे. एकंदरीतच दुपारी 1:30 वाजता भाजपच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis येणार आहेत आणि आज ते कुणावर टीका करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Prasad Shinde, NDTV Marathi, Jamkhed, Ahilyanagar.